करमाळा शहर हे सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेत सदैव अग्रणी राहिले आहे. याच करमाळ्यातील जय महाराष्ट्र मित्र मंडळ यंदा आपल्या कार्याचा 38वा सुवर्ण महोत्सवी टप्पा साजरा करत आहे. सालाबादप्रमाणे यंदाही भक्तिभाव आणि उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दुपारी बरोबर 1 वाजता श्रींची भव्य मिरवणूक शहराच्या प्रमुख रस्त्यांवरून जल्लोषात काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगांच्या निनादात तसेच गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण करमाळा भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. मिरवणुकीनंतर श्रींची प्राणप्रतिष्ठापना पूजा पारंपरिक शास्त्रोक्त विधीने संपन्न झाली. मंत्रोच्चार, आरतीचा गजर आणि घंटानादाने संपूर्ण वातावरण पवित्र व मंगलमय झाले. भक्तांच्या डोळ्यात श्रद्धेचे अश्रू तर ओठांवर रामनामाचा उच्चार असे अद्भुत दृश्य अनुभवायला मिळाले. या पवित्र प्रसंगी मंडळातील आजी माजी कार्यकर्ते, सामाजिक धार्मिक क्षेत्रातील मान्यवर आणि करमाळ्यातील हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांच्या एकत्रित सहभागातून श्रद्धा, एकोपा आणि समर्पणाचा अद्वितीय संदेश संपूर्ण समाजाला लाभला. प्रिय दर्शक हो, आपण पाहत आहात साप्ताहिक जोमदार वृत्तपत्राचे जोमदार लाईव्ह यूट्यूब चॅनल. ही सर्व थरारक आणि भक्तिमय दृश्ये आम्ही आपल्यासाठी थेट स्क्रीनवर आणली आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करून अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच जोमदार लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करून आमच्या भक्तिपूर्ण वाटचालीत सहभागी व्हा. मी आहे अश्विन केळकर, संपादक अविनाश जोशी सरांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा, सोलापूर येथून आपणाशी भक्तिमय वार्ता सादर करीत होतो.
शूटिंग आहे.
पूर्वी पूर्वी रे सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे जळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन पावना मूर्ती. जय देव जय देव. रक्त खचित बळा तुझोडी मुगरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो बरा रुंजुन देते मोरे चरणी गायला. जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन पावना मूर्ती. नमो जय पिंदांबर परिवरवंदना सर्व सौंदर वक्र जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव.
समाजाच्या प्रत्येक गोष्टी जोमदार लाईव्ह मध्ये उलगडते.